बाळांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते, ऐका. माझी आजी लहानपणी सांगत होती गोष्ट, ती तुम्हाला गोष्ट सांगते. पाऊस पडला. पाऊस पडला, मग ते डौल झाला पाण्याचा. मग त्या दोन मासोळ्या होत्या. मासोळ्या ते मग ते शेतकरी आला तिथं, पाहिल्या त्या मासोळ्या. मग त्या पकडल्या मासोळ्या. तर मग त्या मासोळ्या कोण होत्या? ते विठ्ठलाचे भक्त होते दोघं नवरा बायको. मासोळी मासोळा देवाचे भक्त होते. मग आता ते शेतकऱ्यांना धरल्या. मग ती म्हणायची, आता आपल्याला तर चालवलं न घरी, मग आता तुमचा पांडुरंग केव्हा येईल? ते म्हणे दम ठेव म्हणे, पांडुरंग येईल म्हणे आपला. केव्हा येईल म्हणे पांडुरंग, आता आता हे नेल्यावर तर आपल्याला काय खरंच नाही म्हणे. म्हणे तू घाईभर नको, तू भाव ठेव देवावर, पांडुरंग येईन आपला. आपला पांडुरंग लय दयाळू आहे, येणारच. मग नेलं घरी. आता घरी नेलं तर मग ते बायकोला म्हणतं, या मासोळ्या धुई आणि मी सामान आणतो. मग ही मासोळी काय म्हणे, आता ते सामान आणायला तर मग आता कवा देव येईन तुमचा? ते म्हणायचं, तू दम ठेव, भाव ठेव देवावर, येईलच आपला पांडुरंग. मग तिनं त्या बाईनं ते टोपल्यात पाणी घेतलं आणि त्या मासोळ्या धुयासाठी नेलं. नेलं तर मग काय झालं, ते गरजलं, असं गरजलं की लगे असं ते त्या बाईनं लगे त्या मासोळ्या जागीच टाकून दिल्या की ते लेकरू तिचं लहान बच्चा होतं पाळण्यात, गेली ते पळत त्या लेकराकडे गेली. मग जळू दे म्हणले या मासोळ्या म्हणली, मग लेकरू आरडायला म्हणली घरात म्हणली. गेली लेकराकडे. तर काय मग या मासोळ्या मोरी वाट गेल्या पळून.
अशी छान गोष्ट माझ्या आजीनं सांगितली होती, म्हणून तुम्हाला सांगितली बाळांनो.